पुण्याच्या हिंजवडी भागात बुधवारी सकाळी एका टेम्पो ट्रॅव्हल्सला आग लागल्याची घटना घडली होती यात एका ग्राफिक कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला होता मात्र प्रथम दर्शनी अपघात वाटणाऱ्या या संपूर्ण प्रकरणाने आता वेगळंच वळण घेतलं आहे हा अपघात नसून घातपात असल्याचा धक्कादायक खुलासा पोलीस तपासातून उघड झाला आहे या प्रकरणी टेम्पो चालक जनार्दन निळकंठ हंबर्डीकर हा आरोपी आहे मालकाने दिवाळीला बोनस दिला नाही पगार कापला या वादातून जनार्दन याने हे भयानक कृत्य केल्याचं पोलिसांनी सांगितलं संबंधित ग्राफिक्स कंपनीच्या मालकाचे टेम्पो चालकाशी जुने वाद आहेत घटनेच्या एक दिवस आधी आरोपी जनार्दन याने फ्लेमेबल रसायन खरेदी केले घटनेच्या दिवशी सकाळी जनार्दनने फ्लेमेबल रसायन असलेली बाटली आणि कापड्याच्या चिन्ह्या ठेवल्या त्यानंतर त्याने हिंजवडी भागात येताच ही बाटली गाडीत सांडवली आणि त्यानंतर आगपेटीने काढी लावली त्यामुळे लागलेल्या आगीत चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला होता यामध्ये टेम्पो चालक हाच गुन्हेगार असल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये मध्ये काल फेज वन मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्हिमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्भावी मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ऍक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन अंबर्डीकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्जिन सोल्युशन स्वतःच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापड्याच्या चिंद्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरले जातात त्या चिंद्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंज्युर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंदुडी पोलीस करत आहोत यामध्ये या या। व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले च्या इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट असतात त्याबद्दल आणि इंट्रोगेशन मध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर व्हेरिफाय केले त्यावेळेस कळलं के की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जे बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टिंगवरून इंट्रोग्रेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे